मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन नंदुरबार येथील जिल्हा कार्यालयात शहाद्याच्या कार्यकारिणीमधील नवीन नियुक्त्या करण्यात आल्या. हे नियुक्तीपत्र जिल्हाध्यक्ष सय्यद रफत हुसेन व युथ विंग जिल्हाध्यक्ष शोएब खाटीक यांच्या स्वाक्षरीने व हस्ते देण्यात आले. त्यात शहादा तालुका अध्यक्ष म्हणून साजिद पिंजारी, युथ विंग तालुका अध्यक्ष म्हणून रहीम बेलदार, शहादा शहराध्यक्ष म्हणून सद्दाम मंसुरी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच आपापली कार्यकारिणी त्वरित गठीत करण्याबाबत त्यांना सूचना देण्यात आल्या. याप्रसंगी नंदुरबारचे साजिद बागवान, आरिफ सय्यद, फिरोज बेलदार, फरीद खान, रशीद जनाब, मुख्तार पैलवान यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.